प्रश्नांसोबत असे स्पष्टीकरण पाहताय जेणेकरून तुमच्या एका प्रश्नामुळे तुमचे पाच प्रश्न कव्हर होतील. आपण पाहताय नोव्हेंबर ते डिसेंबरपर्यंतचे सर्व P Y Q, ज्यामध्ये दोन हजार अठरा दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीसपर्यंत झालेल्या सर्व पोलीस भरतीतील आलेले प्रश्न असतील, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरण आणि जी के सामान्य ज्ञान हेच विषय कव्हर करत आहे. हा पहिला प्रश्न, कोवळ्या सूर्यप्रकाशापासून हे जीवनसत्व मिळते. ऑप्शन आहे अ, क, ब, ड. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार ड. तर विद्यार्थी मित्रांनो, कोवळ्या सूर्यप्रकाशापासून ड जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये फायदे कोणते कोणते आहेत तर एक पहिला फायदा आहे हाडे आणि दातांची जे कॅल्शियम आणि फॉस्फरस असते ते शोषून घेण्यास जीवनसत्व ड मदत करते. दुसरा फायदा कोणता आहे तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग करते. तिसरा फायदा कोणता आहे, स्नायूंची ताकद वाढते. स्नायूंच्या योग्य कार्यासाठी जीवनसत्व ड ही खूप महत्त्वाचे आहे. सोबतच संसर्गाशी लढण्याची क्षमता सुद्धा वाढते. चौथा फायदा म्हणजेच मानसिक आरोग्य. जीवनसत्व ड यामुळे मूड सुधारण्यास आणि नैराश्य कमी करण्यास खूप मदत होते. ठीक आहे, तर डिप्रेशन जेव्हा असते तेव्हा डिप्रेशनच्या वेळेस जीवनसत्व ड ज्या पदार्थातून मिळेल ते जर खाल्ल्यास त्याचा सुद्धा फायदा होतो. पुढचा प्रश्न, विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द आहे इष्ट, ऑप्शन आहे अनिष्ट, विशिष्ट, शिष्ट, कनिष्ठ. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक अनिष्ट. इष्ट म्हणजेच काय तर अपेक्षित, इच्छित किंवा योग्य, ज्याला आपण डिझायर्ड सुद्धा म्हणतो. ठीक आहे, आणि अनिष्ट म्हणजे काय तर नको असलेले, वाईट किंवा अयोग्य, ज्याला आपण अनडिझायर्ड सुद्धा म्हणतो. पुढचा प्रश्न पहा, काळ ओळखा. आई मुलांना जेवायला वाढत होती. ऑप्शन आहे अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भूतकाळ, साधा भूतकाळ, चालू भूतकाळ. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार चालू भूतकाळ, यालाच आपण अपूर्ण भूतकाळ सुद्धा म्हणतो. तर या वाक्यामध्ये संयुक्त क्रियापद आहे वाढत होती आणि वाढत ही क्रिया अपूर्ण दाखवत आहे, वाढत ही क्रिया अपूर्ण आहे आणि होती हा शब्द काय दाखवतो, भूतकाळ, भूतकाळ दाखवतो, म्हणूनच वाक्याचा काळ अपूर्ण भूतकाळ होईल. पुढचा प्रश्न, अन्न पदार्थांची ऊर्जा रिकामी जागा या परिमाणात मोजली जाते. ऑप्शन आहे अर्ग, किलोज्यूल, कुलोम, कॅलरीज. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार कॅलरी. मित्रांनो ऊर्जा मोजण्याचे जे साधन आहे ते एकक म्हणजेच कॅलरी.
बहुतेक वेळा आपण जेव्हा अन्न पदार्थाच्या लेबलवर कॅलरी पाहतो तेव्हा ती किलो कॅलरीमध्ये दिलेली असते, म्हणजेच जेवढी जास्त कॅलरी तेवढी जास्त ऊर्जा आणि कमी कॅलरी असेल तर कमी ऊर्जा. पुढचा प्रश्न, हा प्रश्न मित्रांनो या आधीच्या पी वाय क्यू मध्ये पाहिलेला आहे आणि आपण त्याचे स्पष्टीकरण सुद्धा पाहिले आहेत. नागपुरी या शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. नागपूर या नामापासून नागपुरी या शब्द बनलेला आहे आणि हे विशेषणाचे कार्य करते. नामापासून विशेषणाचा उपयोग होतो तेव्हा ते नामसाधित विशेषण असते. तर पर्याय क्रमांक चार नामसाधित. पुढचा प्रश्न पहा, क्रियापदाचा प्रकार ओळखा. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा. ऑप्शन आहे आज्ञार्थी, स्वार्थी, संकेतार्थी, विद्यार्थ. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक आज्ञार्थी. जेव्हा वाक्यातील क्रियापदाचा जो स्वरूप असते ते आज्ञा, विनंती, उपदेश किंवा प्रार्थना यापैकी कोणताही एक असेल तर त्यास आपण आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतो. जसे या वाक्यामध्ये मुलांनो सर्वजण उभे राहा हे काय झालंय, आज्ञा किंवा सूचना झाली आहे, म्हणूनच क्रियापदाचा प्रकार आज्ञार्थी होईल. पुढचा प्रश्न, इन्सुलिन हे प्राण्याच्या या अवयवापासून स्त्रवणारे संप्रेरक आहे. ऑप्शन आहे आतडे, स्वादुपिंड, जठर, यकृत. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन स्वादुपिंड. इन्सुलिन हे प्राण्यांच्या स्वादुपिंड या अवयवातून स्त्रवणारे संप्रेरक आहे. इन्सुलिनचे कार्य काय असते तर इन्सुलिन शरीरातील रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करते. हे साखरेला पेशींमध्ये ऊर्जा म्हणून वापरण्यास मदत करते. आणि मधुमेहामध्ये जेव्हा स्वादुपिंड पुरेसे इन्सुलिन तयार करू शकत नाही किंवा शरीर तयार के शरीर तयार झालेल्या इन्सुलिनला योग्य प्रतिसाद देत नाही तेव्हा मधुमेह हा रोग होतो. आपण विज्ञानातील प्रत्येक विषयावर प्रत्येक घटकावर शंभर शंभर प्रश्न घेणार आहेत वन लाईनर, तर नक्कीच तुम्ही या चॅनलसोबत जोडून राहा. पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द कोणता? ऑप्शन आहे आद्री, शिखर, पर्वत, गिरी. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक आद्री. शिखर, पर्वत, गिरी हे तिन्ही शब्द डोंगर किंवा पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत आणि आद्री हा जो शब्द आहे या संदर्भात बसत नाही कारण तो सामान्यतः वापरला जात नाही. वरचे तिन्ही शब्द एकही स त्याचा समानार्थी नाही. पुढचा प्रश्न, वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा शोध कोणी लावला? खूप वेळा विचारलेला प्रश्न आहे. पहा, Andre Ampere, James Watt, Alexander Volta, George Ohm. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जेम्स वॅट.
तर जेम्स वॅट यांनी अठराव्या शतकात इंजिनमध्ये काही सुधारणा करून त्यामध्ये कंडेन्सर नावाचा एक वेगळा भाग इंजिनमध्ये जोडला आणि त्यामुळे त्या इंजिनची कार्यक्षमता खूप वाढली व कोळशाचा वापर जो आहे तो कमी झाला आणि यातच इंजिनमुळे औद्योगिक क्रांतीला गती मिळाली आणि म्हणूनच सामान्यतः वाफेच्या इंजिनचे प्रमुख संशोधक जेम्स वॅट यां हे मानले जातात. पुढचा प्रश्न, भारतातील पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहे आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, महाराष्ट्र. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, तेलंगणा. भारतातील प्रमुख प्रमुख पोलीस प्रशिक्षण केंद्र म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी. लक्षात ठेवायचं आहे, Sardar Vallabhbhai Patel national police academy. National police academy हे कुठे आहे? तर हे राज्य असेल तर तेलंगणामध्ये आणि शहर विचारलं तर हैदराबाद येथे. लक्षात ठेवायचे कोणते? सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी. ही अकादमी भारतीय पोलीस सेवा म्हणजेच Indian police service I P S अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणाचे सर्वोच्च केंद्र आहे. पुढचा प्रश्न, हा प्रश्न तुमच्याकडे मित्रांनो, शुद्ध शब्द ओळखा. आशीर्वाद, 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 आशीर्वाद यापैकी कोणता शब्द हा शुद्ध शब्द आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सोबतच या प्रकारचे आपण मी प्रत्येक घटकातील प्रत्येक विषयावर शंभर शंभर प्रश्न घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्याचा फायदा होईल आणि तुमच्या गुणांमध्ये जास्तीत जास्त या सर्व प्रश्नांचा भर पडेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.